मी शिल्पा ढवळे. तुमचं कलागुरु या ह्याच्यात स्वागत आहे तुमचं. तर तुमचं नाव काय ताई?
शीतल प्रदीप बोंडे.
तुम्ही कुठून आला आहे?
जळगाव जिल्ह्यातून.
जळगाव जिल्ह्यातून. आपल्या स्पर्धेबद्दल कुठून माहीत पडलं तुम्हाला? काय माहिती वगैरे कुठून भेटली?
मी सरांचा मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये बेसिक कोर्स केलेला होता, तर त्यामुळे मी सरांना जॉईन होते, तर मग त्यामार्फत मला कळालं.
अच्छा. तुम्हाला भारी वाटलं असेल आज आपण राज्यस्तरीय स्पर्धेसाठी आपण सहभागी झालेलो आहात आणि स्पर्धेसाठी निवडणूक झालेली आहे तुमची, तर कसं काय तुमचा काय अनुभव आहे आजच्या दिवसाचा?
हो. निवड झाली. अनुभव म्हणजे तसा ते ऑनलाईन ज्या वेळेला घेतली ना तेव्हाच धाकधूक होती किंवा बाकीचे तर म्हणजे जेव्हा सरांकडून मी शिकली ना तेव्हा खरं तर प्रॅक्टिस नाही झालेली, फक्त सरांनी जसं सांगितलं तेवढंच केलेलं.
हां.
मग त्यामुळे खूप घाबरत होते की पाच बोटांनीच काढायची, परत व्हिडिओ बनवायचा आहे, मग कसं आपली निवड तर काही होणार नाही, पण मनातून इच्छा होती की व्हायला हवी.
व्हायला हवे, बरोबर. हो.
हां, पण मग आणि नंतर सर बोलले की बा फेसबुकद्वारे तुमचे जेवढे लाईक होतील तेवढे, मग त्यातून नाही 2 आम्ही जिल्ह्यातून होतो, त्यातून माझी निवड झाली.
अच्छा.
मला खूप छान वाटतंय. आणि आज तर इथे मला प्लॅटफॉर्म जो मिळाला आहे तो तर खूप म्हणजे जरी माझा नंबर नाही आला तरी सुद्धा आयुष्य बदलवून टाकणारा असेल आणि खूप काही शिकायला मिळालं मला.
आणि घरच्यांचं काय मत होतं की जेव्हा तुम्ही म्हटले असाल की घरी राज्यस्तरीय स्पर्धेसाठी माझी निवडणूक झालेली आहे, मला जायचं आहे, घरच्यांचं काय मत होतं याबद्दल?
घरच्यांचं म्हणजे सगळ्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मिस्टरांना फारशी आवड नाही आहे, पण तरीसुद्धा त्यांनी नाही असं म्हटलं नाही.
अच्छा.
आणि माझे बहीण आणि भाऊ ह्याच्यासाठी जास्तीत जास्त मला प्रोत्साहन करत असतात. आई माझ्यासोबत कायम असते. आणि जी मी आज तुम्ही समर्पण हा जो विषय दिलेला होता तर तोच घेऊन मी रांगोळी काढलेली आहे, तर त्याच्यासाठी मार्गदर्शन मला भाऊ, बहीण आणि आईचं लागलं आहे.
म्हणजे घरनं सपोर्ट आहे असं म्हणायचं.
घरनं सपोर्ट आहे, म्हणजे सगळेजण, माझे मिस्टरसुद्धा मला मदत करत असतात.
अच्छा. लहानपणापासून रांगोळी काढता, तुम्हाला आवड आहे?
रांगोळीची आवड आहे मला लहानपणापासून, पण इतकं प्रोफेशनली मी नाही करत असं, म्हणजे घेते ऑर्डर पण प्रोफेशनली नाही घेत.
नाही का? मग तुमचं आता मत काय असेल की ऑनलाईन आपण शिकू शकतो का रांगोळी?
हो, आणि माझी इच्छा आहे की सरांकडे मला शिकायचं आहे म्हणून.
हो. आणि अजून काय सांगू शकाल की म्हणजे आपण जे बेसिक चिन्ह जे दिले सरांनी ते तुमचा किती म्हणजे फरक किती पडला की ते तुम्ही शिकवल्यानंतर सरांनी फरक पडला का तुम्हाला?
हां, फरक म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी जी रांगोळी आतापर्यंत काढत होते ते मुठीने काढत होते.
अच्छा, हां.
म्हणजे मुठीची माझ्याकडून तुम्ही कशीही रांगोळी काढून घ्या, त्याची खूप प्रॅक्टिस आहे मला.
हो.
पण मला 5 बोटात रांगोळी धरता येत नव्हती आणि धरायला लागले की ते हेच दुखून यायचं, म्हणजे बोटच दुखून यायचे.
हो.
तर ती म्हणजे त्याच्यात इम्प्रूव्हमेंट आहे. आणि आज जी काढली ना तर ती 5 बोटांनीच काढलेली आहे, म्हणजे मी त्याच्यात मुठीचा वापर केलेला नाही आहे.
अच्छा. हां, कारण बरेच जण म्हणतात की ऑनलाईन आपण शिकू शकतो का आणि 5 बोटातनं आपली रांगोळी वगैरे सुटते, तर ही तुम्हाला व्यवस्थित सरांनी व्हिडिओमध्ये व्यवस्थित क्लिअर केले ना टिप्स वगैरे व्यवस्थित, तर शिकू शकता.
हो, शिकू शकतो ना. हो, एकदम क्लिअर. हो, बोटं कसे ठेवायचे, काय रांगोळी कशी धरायची किंवा ते आजूबाजूला ते येतात ना, तर तेव्हा कसं ते सर एकदम छान सांगतात आणि वेळच्या वेळेला ऑडिओ टाकत असतात सर.
त्याच्यामुळं तुम्हाला समजून जातं.
त्यामुळे व्यवस्थित झालं.
आणि आज सकाळपासूनचं वातावरण कसं वाटलं एक तुम्हाला?
आज सकाळपासून तर आम्ही तर इमॅजिनच नाही करू शकत होती. असं वाटत होतं फक्त जायचं तिथे, सर काहीतरी नाश्ता देणार, रिपोर्टिंग करणार आणि मग नंतर स्पर्धेला सुरू होईल. पण त्याच्यापेक्षाही जास्त छान म्हणजे आमचं फेटे घालणं, आम्हाला नंतर आमचं स्वागतही इतकं छान केलं, हळदी कुंकू लावून वगैरे सगळं, तर ते खूप छान वाटलं. सर इतक्या फ्रेंडली, म्हणजे आम्ही कधी भेटलो नाही आहे सरांना, पण तरी सर आमच्याशी इतके छान मोकळेपणाने बोलतायत, ते खूप आम्हाला म्हणजे एकदम छान वाटतंय बा, वातावरण खूप छान आहे. आणि स्पर्धा पण रिलॅक्समध्ये झाली, म्हणजे माझी तर रांगोळी काढून झाली आहे.
हां, ठीक आहे. Thank you ताई, म्हणजे भारी वाटलं तुमच्यासोबत बोलून.
तुमच्या सगळ्यांचे आभार की आम्हाला तुम्ही हे इथपर्यंत आणलं, नाहीतर आम्ही आलो सुद्धा नसतो इथपर्यंत. आणि राज्यस्तरीय म्हटल्यावर म्हणजे स्पर्धा नंबर येणं न येणं हा दूरचा भाग आहे, पण इथपर्यंत येणंच खूप महत्त्वाचं असतं.
बरोबर, खूप महत्त्वाचं आहे. बरोबर. Thank you ताई तुमचेसुद्धा.